टचकरीनं जायचं बाया, इष्टीनं नाही जायचं.
हाय हॅलो नमस्ते, मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे 5 वाजल्यापासून. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आता. आणि आता आम्ही चाललेलो आहे मुंबईला आणि सुरुवातीला आम्ही जाणार आहे ताईच्या घरी. तर चला आता निघालेले आहे मी खरशिंगवरून. खरशिंग माहेरच्या गावाचं नाव आहे आणि आता मिरजमध्ये चाललेले आहे. तर फायनली टाटा बाय बाय सगळ्यांना केलेलं आहे. माव पण बघा कशी आलेली आहे, लगेच मी चाललेली आहे असं त्याला समजलेलं आहे. तर चला आता निघाले मिरजमध्ये. पियू आहे तो ताईजवळ आहे मिरजेमध्ये आणि तिथूनच ट्रॅव्हल्स आहे, तर तिकडे निघाली आता मी. आता बस आहे, तर आता बसमध्ये बसून आम्ही तिकडे जाऊ ताईच्या इकडे. आणि इकडे आल्यापासून ना तब्बल 21 दिवसानंतर मी आता व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि मला इथं आल्यापासून ना व्हिडिओज बनवता आला, ब्लॉगच घेता आला नाही, कारण का कामच अशी होतीत ना, ब्लॉगला अशी म्हणजे एक असं कंटेंट म्हणतात ना तसंच भेटत नव्हता. आणि मी रोज जायची कवठे महांकाळा, कवठे महांकाळ आणि खरशिंग असंच माझं फक्त इथं आल्यापासून फेऱ्या चाललेल्या होत्या. आणि कशासाठी ते मी सांगेन तुम्हाला नंतर. काही गोष्टी असतात की वेळ आल्यानंतर सांगाव्या लागतात त्या, तर त्याच्यामुळे मी आता सांगत नाही आणि म्हणून मला ब्लॉग बनवता आला नाही. आणि आता चला निघालेले आहे फायनली. आणि आता STमध्ये बसून मी चाललेले आहे मिरजमध्ये. आणि इकडलं वातावरण बघा खूप छान आणि मस्त आहे, कारण का मी जशी इकडं गावाला आले तसं रोज पाऊस पडते, रोज संध्याकाळचा पाऊस पडते. असं वाटतच नाही की मे महिना आहे. मे महिन्यामध्ये पण खूप पाऊस झाला इकडे. आणि आता संगाताई आलेल्या आहेत, आईची मैत्रीण आहे ते, आणि त्या पण आलेल्या आहेत मला सोडायला. आणि चला आता निघालेला आहे ताईच्या घरी. तर सगळे लोक कसे बघतात, असं ब्लॉग बनवायला लागलं ना पब्लिकमध्ये सगळ्यांचं लक्ष आपल्याकडेच असतं. आणि ह्या संगीता ताई आहेत, आई आणि ह्या दोघीजणी मिळून जातात कामाला रोज. आणि त्या बोलल्या मी पण तुला आज सोडायला येते चल. तर आलेल्या आहेत त्या. आणि आता रिक्षामध्ये बसून चाललेलं आहे ताईच्या घरी. तिथं प्रियांश आहे. प्रियांश पण 2 दिवस झालं तिकडेच आहे ताईकडे. ताईकडे एक दिवस मी भेटायला गेले होते, तर प्रियांश बोलला की मला इथंच राहायचं आहे. ताईच्या घरी कसं एक छोटासा कुत्रा पण आहे आणि 2 मांजरं आहेत, त्याच्यामुळे त्याला तिथं आवडलं. म्हणजे ठीक आहे राहा 2 दिवस, तुला राहायची इच्छा झाली तर.
ए तुला करमलं काय? करमलं काय? हं? आठवण येत नाही तुला? हं? आठवण येत नाही तुला?
नाही येत. हा? नाही येते.
येते.
आणि आता ताईनं बनवलेला आहे चहा, तर मस्त असा आता चहा पिते, कारण का डोकं दुखायला लागलेलं आहे आणि मला कसं वॉमिटिंगचा असा त्रास आहे, त्याच्यामुळे ना असं खूप असं कसतरी होतं, असं म्हणजे काय सांगायलाच नको. आता ज्याला होत असेल तसं असं STमध्ये प्रवास करताना त्रास त्याला माहितीच असेल. आणि प्रियांश नुसतं बघा त्या बेलाच्या पाठीमागं असतो, त्याच्यासाठी ना तो 2 दिवस राहिला इथं ताईजवळ. आणि आता चहा बिस्किट घेते आणि आईला पण सोडायचं आहे, कारण का आई आता निघणार आहे खरशिंगला. ती मिरजपर्यंतच मला इथं सोडायला आलेली होती. बोलत होती मुंबईला येणार पण लगेच सोड बोलत होते, 2च दिवस राहणार. म्हटलं राहू दे, तुझं सगळं काम आवर आणि नंतर मग 1 महिनाभरासाठी राहायला ये. आणि आता हळदी कुंकू वगैरे लावला आणि आता मी आईला सोडायला चाललेली आहे. मी अजून निघत नाही. आईची आता ST आहे 6:30ला, नंतर मग ती बस गेली की नंतर गावी जायला बस नाही, त्याच्यामुळे ना म्हटलं ताईला पहिला आईला सोडून येते व्यवस्थित बसमध्ये वगैरे बसवते ह्या दोघींना. आणि मी ज्या ट्रॅव्हल्सने जाणार आहे त्याचं टायमिंग आहे 9 वाजून 5 मिनिटानंतर आणि ताईच्या घराजवळच आहे ते, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तर चला आता आईला सोडून येते बसमध्ये बसवून. आणि आई बोलते ताईला ये गावी तिकडं शाळू वगैरे घेऊन जा, तर ते असं त्यांचा गप्पा चाललेला आहेत त्या. आणि आईला सोडून वगैरे आले आणि आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 9 आणि 9 वाजता आम्ही चाललेलो आहे पिझ्झा घेण्यासाठी. आणि इथूनच आपली बस आहे ट्रॅव्हल्स, इथूनच निघणार आहे. आणि प्रिया सकाळपासून मागं लागलाय ताईच्या, मला पिझ्झा पाहिजे पिझ्झा पाहिजे. तर त्याच्या डोक्यातून ना ते जातच नाही, दर 1 तासाने बोलते की मला पिझ्झा पाहिजे पिझ्झा पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे. तर चिवने ऑर्डर दिलेली आधीच आणि नंतर मग आम्ही पिझ्झा घेतला आणि ट्रॅव्हल्समध्ये फायनली बसलेलो आहे, मुंबईला रवाना झालेलो आहे आता आम्ही. प्रियांश बघा त्याला दमच नाही आहे की कधी खाईन झालं आहे त्याला. तर तो बसला आता पिझ्झा खात. मी काही जेवण वगैरे आले, त्यानं पण थोडासा डाळ भात खाल्ला आहे, कारण का त्याला खायचा होता पिझ्झा, तर डाळ भात पण खात नव्हता, तरी त्याला जबरदस्तीनं थोडासा चारला आहे. आणि आता ह्याचं झालं की नंतर डायरेक्ट आम्ही आता झोपूनच टाकते. आणि बस पण ना उशिरानं आली, ही 9:05चं टायमिंग होतं, 9:30ला आले. आणि आता जेवण वगैरे करून घेतोय प्रियांश आणि तोपर्यंत मी बाहेरचा थोडासा नजारा बघते आणि नंतर मग झोपून टाकते. आणि आता भेटूया आपण सकाळी आता घरी गेल्यानंतरच. आणि आता 12 तासाचा प्रवास आहे. आणि आत्ता मी पोचलेले आहे बदलापूरमध्ये 9:30ला, रात्री 9:30ला बसमध्ये बसलेले, 9:30ला आता घरी पोचलेले आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते, उद्याच्या व्हिडिओमध्ये आता भेटूया.